हॉटेलमध्ये नेहमीच खाणारी जाणारी आपली ही जी रेसिपी आहे ती म्हणजे हराभरा कबाब. सगळ्यांचीच अशी ही व्हेजिटेरियन आवडती डिश म्हणजे आपण नेहमीच हॉटेलमध्ये ऑर्डर करतो आणि ही घरच्या घरी कशी बनवायची ती आज मी तुम्हाला अगदी इझी पद्धतीने दाखवणार आहे. त्यासाठी मी इथे एक बाउल भरून घेतलेले आहेत हिरवे वाटाणे, त्याचबरोबर तेवढाच मोठा बाउल भरून घेतलेला आहे मी पालक, अर्धा गड्डी पालक घेतलेली आहेत. 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या बारीक चिरून घेतलेल्या आहेत. आलं 2 इंच घेतलेलं आहे. 6 ते 7 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. तिखट खाता त्याप्रमाणे हिरव्या मिरचीचा वापर करायचा. थोडासा पुदिना, थोडीशी कोथिंबीर आणि इथे 16 ते 17 काजू मी भिजत ठेवलेले होते. त्याचबरोबर अर्धा अर्धा कापून घेतलेले हे कच्चे काजू बाजूला ठेवून द्यायचे आहेत गार्निशिंगसाठी. त्याचबरोबर घेतले आहेत ब्रेड क्रम्स. तर ब्रेडला छान टोस्ट केलं आणि त्याचा पावडर करून घेतली. आता फोडणी करून घेऊया. त्यासाठी 2 तुपाचे चमचे घातलेले आहेत, 1 चमचा जिरा घातलेला आहे, लसूण, आलं आणि हिरवी मिरची जी आपण कापून घेतलेली आहे ती घालून घ्यायची आहे. फोडणीमध्ये थोडीशी परतवायची आणि त्यानंतर आपले वाटाणे घालून घ्यायचे. वाटाणेसुद्धा छान परतवून घ्यायचे आहेत, शिजवायची गरज नाही अगोदरच, तर ते कच्चेच घालायचे आहेत. त्यानंतर मी एक छोटा गाजर होता तो बारीक किसून घातलेला आहे. त्यानंतर पालक घातलेली आहेत आणि सगळ्या गोष्टी मी थोड्या थोड्या अंतरावरती म्हणजे एक एक मिनिटाच्या अंतरावरती परतून घालत गेलेली आहे. पालक घातल्याच्या नंतर घातला आहे पुदिना आणि कोथिंबीर. आता हे सगळं ज्याच्यामध्ये एक्स्ट्रा पाणी निघतं आहे ना पालकाचं, ते पूर्णपणे ड्राय होईपर्यंत आपल्याला हे छान परतून घ्यायचं आहे. मीडियम फ्लेमवरती परतवायचं आहे आणि सगळं मिश्रण छान थंड करून घ्यायचं आहे. बघा अगदी कोरडं मिश्रण आहे, कुठेही पाणी दिसत नाही आहे तुम्हाला. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये हे मिश्रण घालून घ्यायचं आणि छान अशी त्याची पेस्ट करून घ्यायची. आता पेस्ट करायची म्हणजे अगदी फाईन पेस्ट नाही करायची, तर थोडंसं हलकंसं दरदरं आपल्याला हे ठेवायचं आहे. अगदीच फाईन पेस्ट केली ना तर त्याचं जरासं असं पातळसारखं मिश्रण होऊन जाईल, त्याच्यामुळे न पाणी घालता दरदरीत असं आपल्याला हे मिश्रण तयार करायचं आहे. तर इथे मी सगळं काही करून घेतलेलं आहे आणि आता सगळं मिश्रण आपण एका भांड्यामध्ये काढून घेऊया. तुम्हाला लक्षात येईल की कसं स्ट्रक्चर दिसतंय ते. आता बाकीचे मसाला घालूया. त्यामध्ये घातलेला आहे मी चवीनुसार मीठ, अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा धनेपूड, अर्धा चमचा गरम मसाला आणि 1.5 चमचा मिरची पावडर किंवा 1 चमचा मिरची पावडर. आता आपण जेव्हा ती पेस्ट केलेली आहे ना आपली काजूची, तीसुद्धा घालून घ्यायची आणि काजूची पेस्टसुद्धा विदाऊट पाणी घालताच करायचं आहे. आणि इथे घालायचं आहे हंकड, म्हणजे अगदी घट्ट असं दही घालायचं आहे. पाण्याचं मिश्रण वापरायचं नाही आहे, कारण की मग आपली टिक्की खूप पातळ होऊन जाईल, त्याच्यामुळे अगदी घट्ट असं मिश्रण व्हायला हवं आहे, त्यानुसार आपण हे सगळं घालायचं आहे. आता इथे घातलेलं आहे मी 2 चमचे भाजलेलं बेसन, त्यानंतर आपला ब्रेड क्रम्स. तर ब्रेड क्रम्स घालताना आपण लक्षात घ्यायचं की अगदी सगळं टाकायचं नाही आहे, तर हळूहळू आपल्याला हे ब्रेड क्रम्स घालायचे आहेत. जसं आपलं हे टिक्कीचं मिश्रण घट्ट होईल तोपर्यंत आपल्याला ब्रेड क्रम्सचा वापर करायचा आहे. तर आणखी थोडंसं मला लागणार आहे, त्यासाठी मी हे ते थोडंसं अजून ब्रेडचा चुरा घालून घेते. आता पुन्हा आपण छान मिक्स करूया. आता बघा छान असा मीडियम घट्ट असा गोळा झालेला आहे. खूप घट्टही नाही आणि खूप पातळही नाही, अगदी हळूवारपणे आपल्याला बघ लक्षात येईल, इझिली आपली ही टिक्की इथं तयार होती आहे. मस्त असं हे आपलं मिश्रण तयार झालेलं आहे. एक गोळा घेतला आणि त्याच्यावरती काजूचा तुकडा लावून घेतला आणि हलकंसं प्रेस करून टिक्कीच्या आकाराचं आपल्याला हे छान गोलसर असं बनवून घ्यायचं आहे. तर मस्त अशी आपली ही टिक्की इथं तयार झालेली आहे. बाकीच्या टिक्क्याही आपण छान तयार करून घेऊया. थोडासा गोळा घ्यायचा, छान त्याचा गोल आकार करायचा आणि वरून एक काजूचा अर्धा तुकडा लावून घ्यायचा आणि छान प्रेस करून घ्यायचं. तर बाकीच्याही टिक्की आपण असं छान तयार करून घेऊया. तर इथे माझ्या सर्व टिक्क्या तयार करून झालेल्या आहेत. आता छान आपण ह्याला फ्राय करून घेऊया. तर इथे मी डीप फ्राय करते आहे. तर डीप फ्राय करायचं कारण असं की छान असं त्याला कुरकुरीतपणा येण्यासाठी आपण इथे डीप फ्राय करतो आहोत. पण तुम्हाला तेलाचं प्रमाण जर कमी वापरायचं असेल तर तुम्ही ह्याला शॅलो फ्राय केलं तरी चालेल. पण ना डीप फ्राय केलं ना तर त्याची मजा अजून वाढणार आहे. त्याच्यामुळे नक्की डीप फ्राय करा. आणि हमखास सांगते की खूप जास्त तेल याच्यामध्ये राहणार नाही आहे. अशी ही आपली टिक्की तयार होणार आहे आणि जबरदस्त आपली ही हराभरा कबाबची टिक्की तयार आहे. हॉटेलच्याही टिक्कीला मागे पाडेल अशी आपली ही टिक्की इथे तयार आहे. अगदी इझी रेसिपी आहे, हेल्दी रेसिपी आहे आणि मुलांना तर प्रचंड आवडणार आहे. आणि त्यातल्या त्यात कोण व्हेजिटेरियन असेल तर त्याच्यासाठी तर ही रेसिपी अगदीच उत्तम आहे. तर इथे आपली हे हिरव्या चटणीसोबत मी ही टिक्की सर्व केलेली आहे आणि ह्या पुदिन्याची चटणीसुद्धा मी ऑलरेडी टाकलेली आहे, ते नक्की बघा. आणि माझ्या रेसिपी तुम्हाला आवडत असतील ते लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. त्याचबरोबर माधुरीज फूड कट्ट्याला फॉलो करा. Thank you.